मुख्यमंत्री लाडली बहीण योजना असेल, माझा लाडला भाऊ योजना असेल, म्हणजेच बेरोजगार असेल किंवा जे टेक्निकल एज्युकेशन घेत आहे त्यांना एक स्टायफंड देण्याची योजना असेल, mukhyamantri annpurna yojna म्हणजेच माय योजना, म्हणजेच गरीब महिलांना वर्षातून तीन सिलेंडर फ्री देण्याची योजना असेल, तसेच नुकत्याच शेतकऱ्यांच्या सोयाबीनाला चांगला भाव देण्याची हमी असेल, यामुळे manoj jarange पाटील आणि त्यांचे गुरु शरदचंद्र पवार हे हादरले आहेत. एकनाथ शिंदेसारख्या मर्द मराठ्याने महाराष्ट्रातील राजकारण कसं बदलवलंय याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी एक लाईक नक्की करा, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओची रीच वाढते आणि मला याचं मोटिवेशनसुद्धा मिळतं. मित्रांनो, लाडली बहीण योजना हे नाव तुम्ही ऐकता तेव्हा तुमच्यामध्ये चित्र निर्माण होतं किंवा तुमच्या मनामध्ये एक चित्र येतं, ते म्हणजे मामा शिवराज सिंग चौहान, जे सध्या विद्यमान भारतीय सरकारमध्ये कृषीमंत्री तसेच ग्राम विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत. अठरा वर्ष मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री राहिल्यानंतर ज्यावेळेस बी जे पी हारेल किंवा बी जे पी काठावरचं बहुमत घेईल असं वाटत होतं, तेव्हा मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, जे मामा या नावाने प्रसिद्ध आहेत, त्यांनी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना काढून इतिहासातलं सगळ्यात जास्त बहुमत त्यांनी मिळवलं. महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणजे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात सुद्धा निवडणूक होऊ घातल्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये काय होईल याच्यावर भाष्य करण्याआधी महाराष्ट्राचं आजचं जे चित्र आहे राजकीय याच्याबद्दल आपण बोलू. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय झाले तुम्हाला माहिती आहे. मराठा आरक्षण या मुद्द्यावरून manoj jarange पाटील यांनी मराठा समाजाचं एकीकरण केलं. मराठा समाजाचं आरक्षण हे व्हॅलिड आहे, त्यांना मिळायला हवं, याच्याबद्दल कुणाचाही वाद नाही. पण हे आरक्षण आणि जातीय द्वेष पसरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी स्वतः मैदानामध्ये उतरेल आणि इलेक्शन मशिनरी फेल होईल याच्या घोषणा देणारे <coughs> manoj jarange पाटील हे महाविकास आघाडीला पाठिंबा देऊन मोकळे झाले. याचाच अर्थ असा होता की त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांची ती भाषा म्हणजेच मी मैदानात उतरेल तर हे होईल ते होईल, अरे उदयनराजे भोसले मी जर मराठ्यांना आव्हान केले असते पडले असते, अरे छत्रपतींना पाडणाऱ्याची गोष्ट करणारे manoj jarange पाटील तुम्ही कोण आहात? दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर हे शरदचंद्र पवार साहेब ज्यांच्यासाठी तुम्ही राजकारण करणार, हे शरदचंद्र पवार साहेबच तुम्हाला तुमची जागा दाखवतील, हे लक्षात लिहा, हे लिहून ठेवा. मित्रांनो, आज गोष्ट करणार आहोत एकनाथ शिंदे साहेबांबद्दल.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये बी जे पी महायुतीचा दारुण पराभव झाला. त्याच्यासाठी कारणीभूत ठरलं मराठा मुस्लिम एकीकरण. मुस्लिमचं एकीकरण होणं शक्यच आहे, कारण की मुस्लिम त्याच पक्षाला वोट करतात जे बी जे पीच्या विरोधात राहतात. पण मराठा समाज हा एक स्ट्रॅटेजिक वोटर्स होता, म्हणजे मराठा समाज हा विकासाच्या नावाखाली वोट करत होता. त्या मराठा समाजाच्या भावनिक मुद्द्याला हात घालून मनोज जारांगे पाटील यांनी मनोज मराठा समाजाला महा महायुतीच्या विरोधात उभं ठेवलं आणि जिथे जिथे ओबीसी कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पाडण्यासाठी मराठ्यांना आव्हान करणारे मनोज जारांगे पाटील, महाराष्ट्रामध्ये जातीद्वेष पसरवणारे मनोज जारांगे पाटील, महाराष्ट्रामध्ये एका जातीविरुद्ध दुसऱ्या जातीला उभे करणारे मनोज जारांगे पाटील, या सगळ्या योजनांचा जो धूमधडाका एकनाथ शिंदे साहेब आणि महा महायुतीने लावला आहे, त्या योजनांचा प्रभाव जातीय प्रवाहाच्या पलीकडे जाईल का ही भीती शरदचंद्र पवार साहेब आणि मनोज जारांगे पाटील यांच्या मनामध्ये साचली आहे. आता त्या भीतीमुळे मनोज जारांगे पाटील जे कालपर्यंत फक्त मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासाठी मोर्चे करत होते ते आता शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत आणि शेतकऱ्यांच्या बांधावर न्यूज मीडिया जाऊन मीडियावाल्यांना सोबत घेऊन जाऊन तिथून धनंजय मुंडे असेल, Devendra fadanvis असेल यांना फोन करणं आणि त्यांचा फोन, अरे बाबा तू कोण, मंत्री कामात असतात, तुला तेच कामात दिवस रात्र, याच्यावर टीका करणं त्याच्यावर टीका करणं, तिथून जाऊन धनंजय मुंडे यांना फोन लावायचा आणि फोन उचलला नाही, आम्ही काय राजकारण करत नाही, बघू आता शेतकऱ्यांची किती काळजी. अरे तुला शेतकऱ्यांची किती काळजी याचं लक्षात येतं ना, तुम्हाला शेतकऱ्यांची काळजी किती, याच्यासाठी तुम्ही कृषी मंत्री पवार साहेब होते तेव्हा तुम्ही किती मोर्चे काढले, किती काय केलं, याच्याबद्दल तुम्ही सांगाल का जरांगे पाटील साहेब? याच्याबद्दल तुमच्याबद्दल याच्याबद्दल तुमच्या मुखातून एक शब्दसुद्धा निघणार नाही. जेव्हा जसं त्यांना कळलं की मराठा आरक्षणाची धार ही कमजोर होतंय, मोर्चांची धार ही विविध योजनांच्या उपलब्धीमुळे किंवा विविध योजनांच्या सप्लायमुळे किंवा जे सप योजना देत आहेत त्याच्यामुळे ही धार कमी होत आहे, तसेच मराठा आणि धनगर एकी करण्याचा प्रयत्न हा जरांगे पाटलांनी सुरुवातीला केला. त्यांना माहिती आहे की मराठा आणि धनगर एक झाले तर मुस्लिम कुठे जाणार आहेत, मुस्लिम तर आपली वोट बँकच आहे, ते तर येणारच आहेत. एस टी एस टी समुदाय कुठे जाणार आहे, तोही आपल्या मागे येणारच आहे, कारण की आपण जातीद्वेष हा पसरवलेला आहे. आणि तो शरदचंद्र पवार साहेब जे त्यांचे दैवत आहेत, हो, त्यांना हाताशी घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो प्लॅन साजला आहे तो सक्सेस तर होऊन राहिला आहे, पण हा किती होईल याच्याबद्दल शाश्वती नसल्यामुळे त्यांनी आता एक नवीन योजना सुरू केली. ती काय, तर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या पीक मागण्यासाठी किंवा नुकसानीसाठी भरपाईसाठी मागणी करणे हे मनोज जारांगे पाटील यांनी सुरू केले. मित्रांनो, महाराष्ट्रात ज्या योजनांचा धुमाकूळ महाराष्ट्र महायुतीने गाजवला आहे किंवा ज्यांना राजकारण समजत नाही, ज्यांना मिंदे म्हणून हिनवलं जातं, ते एकनाथ शिंदे साहेब दाढीवरून हात फिरवत आहेत. आणि हा मर्द मराठा जेव्हा उठतो आणि दाढीवरून हात फिरवतो ना, तर चांगल्या चांगल्यांचं राजकारण कसं जागेवर बसवतो उद्धव ठाकरे साहेबांना विचारा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं किंवा ह्या योजनांचा प्रभाव खरंच जातीय पलीकडे होईल का, याच्याबद्दल तुमचं ओपिनियन काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.